एसटी नांदेड विभागीय सार्वजनिक शिवजयंती मंडळाची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी विभाग नियंत्रक डॉक्टर चंद्रकांत वडसकर तर सचिवपदी नंदू पाटील बेंद्रीकर यांची एकमतानं निवड. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी 18 वर्षापासूनची जुनी परंपरा कायम ठेवत 19 फेब्रुवारी 2026 रोजी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यासाठी नुकतीच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड विभागाची विभागीय सार्वजनिक शिवजयंती मंडळाची कार्यकारिणी निवडण्यासाठीची बैठक दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी सोमवारी विभाग नियंत्रक नांदेड यांच्या दालनात दुपारी ठीक 2 वाजता विभाग नियंत्रक डॉक्टर चंद्रकांत वडसकर यांच्या अध्यक्षतेखाली सांगोपांग चर्चा विचारविनिमय करून पार पडली. कार्यकारिणीची निवड एकमतानं निवड करण्यात आली. या निवड बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून विभागीय यंत्र अभियंता चालन अभिजित कोरटकर, विभागीय वाहतूक अधिकारी कमलेश भारती, विभागीय लेखा अधिकारी देवदास जोगदंडे, विभागीय भांडार अधिकारी दिनेश अवघन, विभागीय उपयंत्र अभियंता चालन दिग्विजय डी नरंगले, विभागीय टायर नूतनीकरणचे उपयंत्र अभियंता प्रतीश रामटेके, बाबळी बंधारा आंदोलक नागोराव रोशनगावकर, माजी एसटी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यश मिसलवाड, रामदास पेंडकर, कामगार नेते नंदू पाटील बेंद्रीकर, पैलवान ग्रुपचे अभिषेक भाऊ ताकझुरे, वाहतूक नियंत्रक सुनील मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावरील सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सार्वजनिक शिवजन्मोत्सव कार्यकारिणीची एकमतानं निवड करण्यात आली ती अशी: अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत वडसकर, उपाध्यक्ष संतोष सगर, बाळू पेंटेवाड, कार्याध्यक्ष राहुल कोकाटे, शेख नवाब, शेख बाबू, राहुल गजभारे, सचिव नंदू पाटील बेंद्रीकर, सहसचिव देविदास गोमासे, संतोष सूर्यवंशी, कोषाध्यक्ष अभिषेक भाऊ ताकझुरे, लक्ष्मण कपाळे, सहकोषाध्यक्ष शिवाजी निरडे, श्याम पाटील सूर्यवंशी, संयोजक विनोद पांचाळ, स्टेज सजावट कमिटी गणेश कळसे, रामदास पेंडकर, शिवाजी निरडे, सदस्यपदी रमा जोंधळे, माधुरी बनसोडे, उज्ज्वला झगडे, किरण कारामुंगे, अभय कदेवाड, गजानन टोनगे पाटील, गुणवंत यश मिसलवाड, वंदना चिखलीकर, आम्रपाली शेळकीकर, शिवाजी रामगिरवार, वसंत साबळे, शेखभाई गोविंद हाळे, मूर्ती पार्डीकर, विठ्ठल शिरगिरे, लोकेश ठाकूर, चंद्रकांत पांचाळ, सूरज पारडकर, रऊफभाई राऊत पेंटर, गौरी देशपांडे, गीतांजली सावळे, महेश चटणी, यमुनाताई उकंडे, सुरेखा पवार यांची सदस्य म्हणून निवड झाली. शेवटी अध्यक्षीय समारोप डॉक्टर चंद्रकांत वडसकर यांनी करून या बैठकीला मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक नंदू पाटील बेंद्रीकर यांनी केले, तर सूत्रसंचालन माजी एसटी मेकॅनिक गुणवंत यच मिसलवाड यांनी केले. आभार प्रदर्शन रामदास पेंडकर यांनी मांडले. यावेळी एसटी कष्टकरी कामगार कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.